आयुष्यात भाग्यश्रीसारखी चांगली मुलगी मिळावी याच्यासाठी मनाला लागली होती भरपूर घाई. आयुष्यात भाग्यश्रीसारखी चांगली मुलगी मिळावी याच्यासाठी मनाला लागली होती भरपूर घाई. त्याचसाठी साईबाबाच्या पालखी शिर्डीला चालत होतो पायी. गावात वसलेले आहे उद्धारी माऊली, दांडी गावात वसलेले आहे उद्धारी माऊली. भाग्यश्री माझ्या नव्या आयुष्यात सुखात दुःखात बनवून फक्त माझी सावली.
एक झाला. चार बाकी आहेत, चार अजून.
बीजा आहे बीजा. आता मागे लोक ना.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
वक्रतुंड बँजोवाला नासात गाजात वाजित गाजित घेऊन आली माई वरात. वक्रतुंड बँजोवाला नासात वाजित गाजित वाजित घेऊन आली माई वरात. भाग्यश्री या नावात उखाणा घेतो मी दारात. आता आता म्हणजे म्हणजे मेन काय माहिती, आता लगीन झाला, आता यानंतर काय असा माणूस होतो समाजात फिरतो फिरतो माहिती ना. आता वरीने काढितलो त्या दिवशी बैल विकलो पण कुठो, वरीने काढितलो त्या दिवशी बैल विकलो पण कुठो. मग आता लगीन झाला, आता मी कुठो.
ए हे रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं नहीं, it's okay, it's okay, it's okay.
आता एक झाला, आता एक लाचो तो म्हणजे बघ, जे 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 कवर आहेत बघ कवर त्याची ते आता ते मराठी आहे ते काय माहिती आमच्या माहिती नाही. एका बायकालावर बघ ना काय होती ना हे ते तुम्हाला ते सांगता आता ऐका. जयश्रीबाई अंगी पोरोवर फिरेव या नाटक उठे. जयश्रीबाई अंगी पोरोवर फिरेव या नाटक उठे. बाडू लगीन कर लगीन बायको आला बरोबर ती पाठ फुटे.
मस्त जोक मारा रे या, हस रे हलकट हस.
आता लास्ट आता लास्ट एक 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 लास्ट. आता काय दोघे आलेत, दोघे सासू आणि सून माहित ना, फक्त एवढंच. घरामध्ये सासू आणि सुनो एकमेकावर असतो डोडो. घरामध्ये सासू आणि सुनो एकमेकावर डोडो. तुम्ही दोघे काय पण करा फक्त मला होडो. विठ्ठलच्या बोटीवरची जारा हुई हुऊन दुखतन माई बोटा. विठ्ठलच्या बोटीवरची जारा हिऊन हिऊन दुखतन माई बोटा. बागेश त्यांच्या घरा मी आतल्या दुकानावरची आणली फाटली फाटली नोटा. आता लास्ट सुकवणं कोणतं होतो मानू भाऊ यांचा भाऊ म्हणजे काय, बोवा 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 करत. तर आता लास्ट आहे का मानू भाऊ बोवाला नाव घे नाव, बोवांच्या नावात आहे तरी काय. मानू भाऊ बोवाला नाव घे नाव, बोवांच्या नावात आहे तरी काय. मावरती मुरावरशी माकडायले त्याची पण पहिले पीए सोय केली की नाही. हा.